लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
पुसदमधील 3198 मतांच्या लीडचे श्रेय फक्त मनोहरराव नाईकांचेच. दोन्ही आमदारांनी बॅनरबाजी करून श्रेय घेऊ नये. ययाती मनोहरराव नाईक. नुकत्याच भारत देशातील लोकसभा निवडणुकीचा निकाल लागला. त्या निकालामध्ये यवतमाळ वाशिम लोकसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार संजय देशमुख भरघोस मतांनी निवडून आले. महायुतीच्या अधिकृत उमेदवार जयश्री हेमंत पाटील यांना पुसदमधून 3198 मताची लीड मिळाली आहे. ती लीड घेण्यासाठी बॅनरबाजी करण्यात आली. मात्र राजर्षी हेमंत पाटील यांना पुसदमधून मिळालेल्या त्या लीडचे श्रेय फक्त आणि फक्त मनोहर नाईकांचेच असल्याचा खुलासा यवतमाळ जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष ययाती मनोहरराव नाईक यांनी पुसद येथील हॉटेल दीपसंध्या येथील पत्रकार परिषदेमध्ये आक्रमक भूमिका घेत खुलासा करीत भविष्यातील आपले निर्णायक भूमिका सुद्धा जाहीर केली. पुढील विधानसभा लढवणार असून लोकसभेप्रमाणेच निकाल अपेक्षित असेल. पुसद विधानसभेमध्ये भविष्यात इतिहासही घडू शकतो, असा विरोधकांना एक प्रकारे निर्वाणीचा इशारा दिला आहे. ययाती नाईक यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये ही पत्रकार परिषद संपन्न झाली.
तर ह्यासाठी आपण इथे उपस्थित आहे आणि मी दोन शब्द बोलण्याचा प्रयत्न करतो. की आपल्याला माहिती आहे की ह्या लोकसभा मतदारसंघामध्ये पुसद शहरामधून माननीय मनोहरराव नाईक साहेब, आमदार निलय नाईक, आमदार इंद्रनील नाईक साहेबांच्या मदतीला होतो. आता कुठेतरी हा 3000चा लीड जो आहे तर नेमका कोणाच्या नावाने पकडावा हे आपण आता गृहीत म्हणजे कसं थोडं विश्लेषणाचा विषय आहे की दोन आमदारांच्या खाती जाणार की माजी आमदारांच्या खाती जाणार. तर एक असं जर गृहीत जर पकडलं तर मी शेलूचा रहिवासी आणि शेलू सर्कलमधून, शेलू गावामधून मी संजय भाऊ देशमुख साहेबांना लीड दिली. आमदार निलय नाईक साहेब हे गवलीचे रहिवासी, गवलीमधून सुद्धा आम्ही संजय भाऊ देशमुख साहेबांना लीड दिली. मनोहर भाऊ, इंद्रनील भाऊ, विजय पाटील चोंडीकर अण्णा हे पुसद शहरमध्ये राहतात, शहरमध्ये पण सुद्धा संजय भाऊ देशमुख साहेबांना लीड दिली. आता प्रश्न येतो हा 3000चा. मला तर असं वाटतं की ह्या विश्लेषणमध्ये मी सगळं ॲनालाइज केलं तर मला असं वाटतं की फक्त फक्त मनोहर भाऊ साहेबांच्या मोबाईलमधून जे फोन धोरणीवर लोकांशी जे चर्चा झाली तर त्या हिशोबानेच मला वाटतं की हा श्रेय फक्त मनोहर भाऊंनाच जाणार. हे कुठल्याही आमदारांनी आणि कुठल्याही कार्यकर्त्यांनी श्रेय घेऊ नये, एकंदरीत मला असं वाटतं. कारण की मी नंतर चर्चा केली, लोकसभा झाल्या, आपल्या रिझल्ट लागला त्याच्यानंतर दुसरा विषय, संजय भाऊ देशमुख साहेबांना मदत का करायची? एक व्यक्तिमत्व आहे, अनुभवी आहे, माजी मंत्री राहिलेले आहेत, त्याचबरोबर त्यांना प्रशासनाचा अनुभव आहे, विकास कामं आपण खेचून आणू शकतो, प्रशासनाच्या ह्याच्यात कसे फाईल मूव्ह करायचे, कसं कामं करायचे हे सगळे त्यांना अनुभव आहे. त्या अनुभवामधून आपण त्यांच्या कसा कामामध्ये स्वरूपामध्ये विकास कामामध्ये आपण स्वरूपात त्यांना आपण प्रदर्शित करू शकतो यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. त्यासाठी मी त्यांच्यासोबत नाईक साहेब बाबासाहेबपेक्षा ना लहान होते, म्हटलं इंद्रनील लहान आहेत, आपल्याला काही हरकत नाही, बाबासाहेबांनी जसं काम केलं तसं ययाती नाईक इथे काम करणार. पण कुठेतरी एक घरातून दुसरं नाव समोर येऊन राहिलं तर मला तो विचार करायचा भाग पडला.
तर भावना याच्याकडे लक्ष का दिलं नाही?
ते तुम्ही भाऊंना विचारा, कारण मी बोलू बोलून कंटाळलो, म्हणून कंटाळून मी हे निर्णय घेतला की संजय भाऊ देशमुख साहेबांना आपल्याला पाठिंबा द्यायचा आहे. हा <laughs> हा ताई, असं गट वेगळं काढून त्यांनी सरकार दुसरीकडे BJP यांच्यासोबतच स्थापना केली. हे कुठेतरी त्याच्यात इंद्रनील त्यांच्यासोबत गेलेत, ते मला न विचारता गेले. त्याच्यामुळे मला थोडं आता खंत आहे की ते जर मला 2 मिनटं जर बोलून जर विचारलं असतं त्या की आपल्याला काय निर्णय घ्यायचं, तर कदाचित हा चित्र दिसलं नसतं. ती एक दुसरी नाराजी आहे. त्याचनंतर आता मी सुद्धा इथे 20 वर्षापासून काम करत आहे, तर काम करत असताना माझ्यावर जर कुठली जबाबदारी दिली असती तर मी व्यवस्थित पार पाडली असती. दुसरा विषय, कुठेतरी लोकसभाच्या ह्याच्यात मोहिनी नाईक यांचं नाव समोर आलं, त्यावेळेस सुद्धा मला विचारलं गेलं नाही. कधीतरी जर मला विचारलं असतं की बा आपण ह्यांचं नाव आपण पुढे करायला पाहिजे का, आपण तिकीट मागायला जायला पाहिजे का, तर आपण मी सुद्धा त्यांना मी होकार दिला असतं, त्यांच्या पाठीशी राहिलो असतो. पण तिथे कुठेतरी मला डावललं, ही एक दुसरी नाराजी आहे माझी. आता बघितलं तुम्ही मागचं विधानसभेचं लीड आणि ह्या लीडमध्ये जास्त फारसं काही हे नाही आहे. ह्या पुढे जर काही असं आता विधानसभेच्या हिशोबाने जर काम करायचं असेल तर वेगळी रणनीती राखावं लागेल. ह्यासाठी मला सुद्धा आता अभ्यास करणं सुरू करत आहे मी. आणि संजय भाऊ देशमुख साहेब हे एकटे होते जिल्ह्यामधून, सर्व आमदार एक बाजूनी आणि एकटे संजय भाऊ देशमुख साहेब, आणि विधानसभा पुसद क्षेत्रामध्ये सगळे आमदार एक साईडला आणि मी एकटा एक बाजूनी काम करत होतो. तर कुठेतरी हे पुसदमध्ये आम्ही कुठेतरी मागे पडलो. त्याच्या मागे आता अभ्यास करणं फार गरजेचं आहे की काय विश्लेषण करावं लागेल, त्याच्यासाठी काय अभ्यास करावा लागेल, काय निर्णय घ्यावा लागेल, ह्यासाठी मी परत एकदा फेरी घेणार आहे पूर्ण तालुक्यामध्ये. आणि त्यानंतर कुठे कमी पडलो ह्याच्यावर अभ्यास करणं फार गरजेचं आहे. त्यासाठी मी थोडा मला वेळ लागेल. अजून परत एकदा आम्ही असंच आपण बैठक घेऊ, पत्रकार परिषद घेऊ त्यावेळेस मी सुद्धा तुम्हाला समोरील जे काही घडेल किंवा काही जे विश्लेषणमधून काही जे रिझल्ट येईल, काही जे अभ्यास झालेला असेल, त्यामधून मी तुम्हाला कळवू. त्याचबरोबर
रिपब्लिकन वार्ता न्यूजसाठी विदर्भ उपसंपादक राजेश ढोले, यवतमाळ.